नगर तालुक्यातील चिचोंडी पाटील गावाच्या हद्दीत सुरत चेन्नई ग्रीनफील्ड महामार्गातील बाधित शेतकऱ्यांना देशोधडीला लावण्याचं काम हे सरकार करत आहे, असा आरोप चिचोंडी पाटीलचे सरपंच शरद पवार यांनी केलाय.
चिचोंडी पाटील या गावाच्या हद्दीत सुरत चेन्नई ग्रीनफील्ड महामार्ग संदर्भात तालुका कृषी अधिकाऱ्यांकडून या ठिकाणी वृक्षांची सुरत चेन्नई महामार्गात बाधित शेतकऱ्यांच्या शेतातील झाडांची या ठिकाणी पाहणी आणि मोजणी करण्यासाठी आलेले आहेत. अनेक शेतकऱ्यांच्या कमी अधिक नोंदी झालेल्या आहेत आणि अशा शेतकऱ्यांनी ग्रामपंचायतकडे तक्रार केली, आमच्या नोंदी शेतातील कमी अधिक झाल्याने त्या जे एम शीटवर आलेल्या नाहीत. त्यासाठी आज चिचोंडी पाटील ग्रामपंचायतचे सर्व पदाधिकारी आणि स्थानिक सर्व बाधित शेतकरी या ठिकाणी आलेले आहेत. त्यांच्या उपस्थितीमध्ये आज या ठिकाणी तालुका कृषी अधिकारी यांना आम्ही पत्र दिलेलं आहे की सर्व शेतकऱ्यांच्या अनेक समस्या आहेत या भूसंपादनामध्ये आणि या बाधित क्षेत्रामधील वृक्षांबाबत, या सर्व वृक्षांच्या बाबत ज्या ज्या शंका उपस्थित केलेल्या आहेत त्या पत्रामध्ये नमूद करून त्यांना पत्र देऊन या सर्व गोष्टींची खात्री होण्यासाठी लवकरात लवकर तुम्ही तालुका कृषी अधिकारी, त्याचबरोबर संबंधित मूल्यांकन अधिकारी आणि सर्व शेतकरी आणि पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत आपण मीटिंग लावावी आणि शेतकऱ्यांना विश्वासात घेतल्याशिवाय कुठेही आपण या ठिकाणी मूल्यांकन करू नये. अनेक शेतकऱ्यांच्या विविध वेगवेगळ्या प्रकारच्या मागण्या आहेत, त्याचबरोबर या ठिकाणी त्रुटी आहेत, त्या समजावून घेतल्याशिवाय मूल्यांकन किंवा ही प्रोसेस प्रक्रिया पार पाडू नये. प्रक्रिया पार पाडल्यानंतर शेतकऱ्यांना कोर्टाचे दारं ठोकावं लागणार आहेत आणि त्यामध्ये शेतकरी अक्षरशः पिळून निघला जातो. व या शेतकऱ्यांच्या वाडवडिलांनी पिळून पार सांभाळलेल्या जमिनी या ठिकाणी या महामार्गात एकर एकर प्रत्येक शेतकऱ्याच्या जमिनी जात जात आहेत. चिचोंडी पाटील हद्दीत साधारण आठ ते साडेआठ किलोमीटर हा महामार्ग जातोय. दोनशे ते सव्वा दोनशे एकर यामध्ये शेतकऱ्यांच्या जमिनी बाधित होत्यात. त्याच्यामुळं अनेक शेतकरी याच्यामुळे देशोधडीला लागणार आहेत, अनेक शेतकऱ्यांच्या जमिनी नापीक होणार आहेत, अनेक शेतकऱ्यांचे रस्ते बंद होणार आहेत. या अनेक बाबी आहेत. त्याच्यामुळं याचा लवकरच या संदर्भात मीटिंग लावावी आणि सर्व शेतकऱ्यांच्या समस्या समजावून घेऊन मगच प प्रक्रिया पार पाडावी. या ठिकाणी आमचे सर्व पदाधिकारी, प सभापती प्रवीण कोकाटे असतील, त्याचबरोबर वैभव कोकाटे असतील, चंदूकाका पवार असतील, उद्योजक मनोज मंडलेचा असतील आणि गवांडे मामा गणेश वाडेकर, युवराज हजारे हे सर्व सहकारी या ठिकाणी आणि शेतकरी आहेत. यांच्या वतीने साहेबांना आता निवेदन दिलेलं आहे. त्यांनी त्याची दखल घेऊन लवकरात लवकर त्या संदर्भात मीटिंग लावावी अशी विनंती करतो आणि आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने त्यांना या ठिकाणी सभापती प्रवीण कोकाटे सर या ठिकाणी शाल श्रीफळ देऊन सन्मान करतील आणि चांगल्यात चांगला मोबदला शेतकऱ्यांना योग्य न्याय द्यावा अशी या ठिकाणी विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
चेन्नई सुरत एक्सप्रेसवे जो नगर तालुक्यातून जात आहे त्या संदर्भात नगर तालुक्यातील शेतकऱ्यांचे बरेचसे प्रश्न आहेत, परंतु या प्रश्न विचारात न घेता कृषी विभागाचे अधिकारी या ठिकाणी आज झाडांची मोजणी करण्यासाठी जा त्या आलेले आहेत. परंतु आमच्या भागातील शेतकरी ज्यांनी वेळोवेळी कलेक्टर ऑफिस असेल, प्रांत ऑफिस असेल, नॅशनल हायवेचा या रस्त्या संदर्भातला जो विभाग आहे या विभागाशी वेळोवेळी संपर्क केला, बऱ्याचशा हरकती त्या ठिकाणी घेतल्या, परंतु त्या हरकतींचा विचार न करता, त्याच्यावर सुनावणी न घेता, कोणताही निर्णय न देता या ठिकाणी हे अधिकारी डायरेक्ट पाठवले आहेत आणि त्यांनी मोजणीही चालू केली आहे. परंतु शेतकऱ्यांचे जे मूळ प्रश्न होते ते तसेच राहिले आणि हे शेतकरी या ठिकाणी भयभीत झालेत की आपली या ठिकाणी वाडवडिलांनी जी शेती सांभाळली ती यांच्या ताब्यात दिली नवीन पिढीच्या, परंतु ही आज त्यांच्यापासून हा विभाग हिरावून घेऊ राहिला आहे आणि तो हिरावून घेताना त्याचा योग्य मोबदला मिळेल की नाही, जे झाडं लावलीत, जे झाडांचं आयुष्य सत्तर ऐंशी वर्ष शंभर वर्ष राहू शकतं आणि येणाऱ्या काळामध्ये त्याच्यापासून योग्य असा मोबदला मिळू शकतो आणि त्यांच्या पुढील अनेक पिढ्यांची सोय होऊ शकते, अशा प्रकारची झाडांची लागवड या ठिकाणी केली गेली होती. परंतु हे सर्व प्रश्न अनुत्तरित राहिल्याने शेतकरी या ठिकाणी हवालदिल झाले आणि आमच्या गावचे सरपंच असतील, मी असेल आणि या प्रश्नासंदर्भात जाणीव असणारे चंदूकाका पवार असतील, वैभव कोकाटे असतील, यांच्यापाशी वेळोवेळी यांनी पाठपुरावा केला आणि आज अधिकारी या ठिकाणी आल्यामुळे आम्ही या ठिकाणी आलो, अधिकाऱ्यांशी बोललो, परंतु त्यांनी सांगितलं आम्हाला वरून आदेश आले, आम्ही आमचं कामकाज चालू केलं, परंतु हे अतिशय चुकीचं आहे. शेतकऱ्यांनी या ठिकाणी विचारात घेतलं गेलं पाहिजे. कृषी अधिकारी असतील, नॅशनल हायवेचे अधिकारी असतील, यांनी तातडीने या संदर्भात एक मीटिंग लावली गेली पाहिजे, सर्व शेतकऱ्यांच्या अडचणी दूर केल्या गेल्या पाहिजे आणि कलेक्टर ऑफिसला ज्या हरकती चार ते पाच महिन्यापूर्वी घेतल्या गेल्या आहेत त्याच्यावर कोणताही विचार केला गेला नाही, त्याच्या संदर्भात विचार केला गेला पाहिजे. ज्या शेतकऱ्यांच्या जमीन या ठिकाणी बाधित झाल्या आहेत त्यांच्या त्या ठिकाणी नोंद झालेली नाही, काहींची झाडांची नोंद झालेली नाही, ड्रोन त्या ठिकाणी सर्वे झाला, त्या ड्रोनमध्ये सुद्धा झाडं येऊन सुद्धा त्याची नोंद घेतली गेली नाही, असे अनेक बरेचसे प्रश्न या ठिकाणी उपस्थित आहेत, परंतु अधिकाऱ्यांनी या ठिकाणी शेतकऱ्यांच्या प्रश्नांना त्या ठिकाणी फाटा देत त्यांची मनमानी करून या ठिकाणी त्यांचे अधिकारी पाठवलेत आणि त्यांचे मोजणीचे काम या ठिकाणी चालू केलं आहे. परंतु आम्ही या ठिकाणी त्या अधिकाऱ्यांना तात्काळ ही मोजणी थांबवायचं सांगितलं आणि आधी यांनी मिटिंग लावावी, शेतकऱ्यांच्या प्रश्नांना त्या ठिकाणी त्यांचे न्याय द्यावा, जे काही शंका असतील त्यांचं निरसन करावं आणि त्याच्यानंतरच ही पुढ-, पुढील कारवाई त्यांनी चालू करावी असं आम्ही त्यांना या ठिकाणी विनंतीवजा पत्र देऊन आज थांबवलं. परंतु यापुढील काळामध्ये जर यांनी कोणती मिटिंग लावली नाही किंवा शेतकऱ्यांचे प्रश्न या ठिकाणी विचारात घेतले गेले नाही, त्यांचं निराकरण केलं गेलं नाही, तरी या संदर्भात आम्ही या ठिकाणी सर्व शेतकऱ्यांना घेऊन मोठा लढा या ठिकाणी नगर तालुक्यामध्ये उभारू असंच आश्वासन या ठिकाणी या शेतकऱ्यांना देतो आणि अधिकाऱ्यांनी तातडीने या गोष्टीची दखल घ्यावी आणि आम्हाला योग्य तो न्याय द्यावा असं या ठिकाणी विनंती करतो.
ऐका ना.
मी योगेश सुरेश तनपुरे बोलतोय. माझे चिचोंडी पाटीलमध्ये एक्क्याण्णव गट नंबरमध्ये दोनशे झाड जातात, पण जी एम सीटवर काही नोंद नाही त्याची, त्यामुळे त्यांनी स अधिकाऱ्यांनी काही नोंद घेतलेली नाही, सम पंचनामा केलेला नाही. आणि समजा याची काय दखल घेऊन समजा योग्य न्याय मिळावा असं.
न्याय.
गट नंबर ब्याण्णव, दत्तात्रय गावंडे. वा माझे पंच्याऐंशी झाडं गेलेले आहेत, परंतु पंच्याहत्तर झाडाचीच नोंद झालेली आहे. उर्वरित झाडांचे नोंद घेतलेली नाही. आज कृषी कृषी विभागाचे अधिकारी आलेले होते, तरी वरील बाकीचे याचा विचार करावा.